आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, नंदिनी किचनमध्ये असते आणि तिथं मानिनी येते. दोघी पण खूप टेन्शनमध्ये, खूप दुःखात असतात. नंदिनी मग मानिनीला मिठी मारून रडायला लागते आणि म्हणते, आई अहो चुकलं आमचं. त्यावर मानिनी नंदिनीला म्हणते, नाही, विक्रम म्हणतात ते बरोबर आहे, कुठेतरी आमचंच चुकलेलं आहे. सासू म्हणून माझंच चुकलं असेल, म्हणूनच सुनेला आमच्याशी बोलावंसं नाही वाटलं. त्यावर नंदिनी म्हणते, आई प्लीज तुम्ही असं बोलू नका, माझ्या मनात असं काहीच नव्हतं, पण आनंद निवासबद्दल जर मी तुम्हाला काही सगळ्यांना सांगितलं असतं तर जीवांना खूप ओरडा बसला असता. त्यावर मानिनी म्हणते, पण तू ज्याच्या भीतीसाठी हे सगळं लपवलंस ते शेवटी झालंच ना, अगं केवढा मोठा भडका उडाला. तेव्हा नंदिनी मानिनीला म्हणते, चुकलं आई, मी चुकले मला मान्य आहे, पण या सगळ्यांची शिक्षा जीवाला मिळाली. तुम्ही प्लीज बाबांशी बोला ना, मी जीवांना असं नाही बघू शकत. त्यावर मानिनी म्हणते, मीही नाही बघू शकत, मी बोलले त्यांच्याशी परंतु ते काहीच ऐकायला तयार नाहीत आणि हे सगळं मग काय होऊन बसलं, म्हणून नंदिनी खूप रडायला लागते. नंदिनी खूप रडत असते. त्यावेळेला मानिनी नंदिनीचे डोळे पुसते आणि म्हणते, सांभाळ स्वतःला, हे बघ आता वेळ देण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे आपल्याकडे, जा जीवाला बोलव, आपण सगळेजण एकत्र जेवायला बसू. त्यावर नंदिनी म्हणते, झोपलेत ते. मग मानिनी म्हणते, एवढ्या लवकर? तेव्हा नंदिनी म्हणते, हो, त्यांनी मला सांगितलंय की उद्या सकाळी मला लवकर उठव, माझा उद्या नोकरीचा पहिला दिवस आहे. आणि मग जीवा उपाशीच झोपला म्हणून मानिनीला खूप वाईट वाटतं. मानिनी म्हणते, जे झालंय ते खूप वाईट झालंय, पण आता जे घडणार आहे ते देवच जाणे, असं म्हणून मानिनी तिथून निघून जाते. त्यावेळेला नंदिनी विचार करते, नाही आई, मी आता जीवांच्या बाबतीत काहीच वाईट होऊ देणार नाही, मी आता त्यांना अजिबात खचू देणार नाही.